माय माऊली नमस्कार. श्री डोंगरेमहाराज श्रीमद भागवत कथासार स्कंद तिसरा कथासार भाग 24 अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. जर श्रवण केले ओम नमो भगवते वासुदेवाय लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करूया. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरनं पुढील भाग सुरू. गीतेत अर्जुनाने प्रथम शरणागती स्वीकारून भगवंताला म्हटले होते, शिष्यस्ते हम शादी माम त्वाम प्रपन्नम. देवहूतीने विचारले, जगात खरे सुख कोठे, खरा आनंद कोठे, ज्याचा नाश होत नाही असा आनंद दाखवा. अनेक वार इंद्रियांचे लालन पालन करूनही मला शांती मिळाली नाही. वेळ निघून गेल्यावर मग लक्षात येते की विषयानंदात काही सार नाही. इंद्रियांनी जे जे मागितले ते ते मी दिले, तरी पण तृप्ती मिळाली नाही. इंद्रिय दररोज नवे नवे विषय मागतात. जीवाला रससुखाकडे ओढतात, डोळे रूपसुखाकडे व त्वचा स्पर्शसुखाकडे ओढत असते. कित्येक लोकांना आठवत असते, 2 महिन्यापासून मी अमुक वस्तू खाल्ली नाही, 2 महिन्यापासून ती वस्तू न खाल्ल्याचे मला त्यांना चांगले आठवते, पण आजपर्यंत ती वस्तू कितीदा खाल्ली हे मात्र आठवत नाही बरं का. खाऊन पिऊन जिभेला संतोष दिला न दिला तोच रूप विषय जागा होतो. डोळे म्हणू लागतात की 2 महिने झाले एकही सिनेमा पाहिला नाही, असे विचार मनात येतात. न येतात तोच पत्नी म्हणते, शेजारी महिन्यातून 4-4 सिनेमा पाहता, अगदी नवे नवे सिनेमा, पण त्यांनी पाहिले, आपण केव्हा बघायचे? एके दिवशी शंकराचार्यांनी म्हटले, इंद्रिय चोर हो, इंद्रिय तर चोराहूनही वाईट. चोर ज्याच्या घरी राहतो त्याच्या घरी चोरी करत नाही, पण इंद्रिय आपला स्वामी जो आत्मा त्याच्या आश्रयाने राहून त्यालाच धोका देतात. देवहूती म्हणते की चोररूपी इंद्रियांचा मला उबग आला आहे, मला सांगा जगात खरे सुख खरा आनंद कोठे व तो मिळवण्याचे साधन कोणते? कपिल महामुनींना आनंद झाला. ते म्हणाले, आई कोणत्याही जड वस्तूत आनंद असू शकत नाही. आनंद तर आत्म्याचे स्वरूप. अज्ञान मोश जीव जड वस्तूत आनंद शोधतो, जड वस्तूत आनंद नसतो. संसारातील विषय सुख तर देतात पण आनंद मात्र देत नाही. जो तुम्हाला सुख देईल तोच तुम्हाला दुःखही देईल, पण भगवंत मात्र नेहमी आनंद देतात. आनंद परमात्म्याचे स्वरूप आहे. संसाराचे सुख खाजेप सारखे आहे. जोपर्यंत आपण खाजवीत राहाल तोपर्यंत खाजवायचे वाटते.
पण नखातील विषाने जो खाजेचा रोग वाटतो, सर्वोत्तम मिठाईचा स्वादही गळ्यापर्यंत असतो. जगातील पदार्थात खरा आनंद नाही, केवळ आनंदाचा आभास असतो. हे जगत दुःखरूप आहे. गीतेत म्हटले आहे, अनित्यम असुखम लोकम इमं प्राप्य भजस्व माम. भगवान म्हणतात, अर्जुना, क्षणभंगूर सुखरहित अशा ह्या जगाला, मानवी शरीराला प्राप्त करून तू माझेच भजन कर. आरंभी जड वस्तूत सुखाचा काही अनुभव येतो, पण ते सुख परिणामी विषयमयच असते. गीतेचा 18व्या अध्यायातला 38वा श्लोक, विषय इंद्रिय संयोगात यदग्रे मृतोपमं परिणामे विषमेव तत्सुखं राजसं स्मृतम. विषय इंद्रिय यांच्या संयोगाने जे सुख मिळते ते आरंभी भोगकाळी अमृतासारखे गोड लागते, पण परिणामाच्या दृष्टीने पाहिले तर ते सुख विषासमानच असते. अशा सुखाला राजस म्हटले आहे. इंद्रियांची सुखाने तृप्ती होत नाही. विवेकरूपी धनाचे हरण करून इंद्रिय जीवाला संसाररूपी गतेत फेकून देतात. बाह्य विषयात नाही आनंद, नाही सुख. आनंद बाहेर नाही, आत आत्म्यात आहे. आनंद अविनाशी आत्म्याचे स्वरूप आहे. कपिल मुनी म्हणतात, हे माते, जर आनंद केवळ शरीरात असता तर त्यातून प्राण निघून गेल्यानंतरही ते शरीर लोकांनी जतन करून आपल्याजवळ ठेवले असते. बाह्य विषयात आनंद नाही, पण चित्तात मनात आत्म्याचे प्रतिबिंब पडल्यामुळे आनंदासारखा अनुभव येतो. इंद्रियांना मनोवांछित पदार्थ मिळाल्यामुळे ती इंद्रिय विषयात तद्रूप होतात, म्हणून काही काळ ती एकाग्र होतात, एकाकार होतात. अशा वेळी चित्तात आत्म्याचे प्रतिबिंब पडते, त्यामुळे आनंदाचा भास होतो. जगातील विषयात जोवर मन फसले आहे तोवर खरा आनंद मिळणार नाही. शीतलता जसे पाण्याचे सहज स्वरूप आहे तसे आनंद आत्म्याचे स्वरूप. आत्मा व परमात्मा यांचे मिलन म्हणजेच परमानंद. भगवंतात मन तल्लीन होऊन रमू लागते म्हणजे आनंद होतो. तुम्ही आपल्या मनाला वारंवार शिकवा की जगातील जड पदार्थात सुख नाही. झोपेत सर्व गोष्टींचा विसर पडतो म्हणून आनंद मिळतो. सर्व जगाचा विसर पडल्यानंतरच गाढ झोप लागते. आत्मा तर नित्य शुद्ध आनंदरूप होय. सुख दुःख तर मनाचे धर्म. मन निर्विषय झाले म्हणजे खरा आनंद मिळतो. दृश्यावरून दृष्टी परिवर्तित करून द्रष्ट्यावर स्थिर केले तर आनंद मिळतो. आनंद परमात्म्याचे स्वरूप. सवयी कमी कराल तर सुखी व्हाल.
सवयी कमी कराल तर सुखी व्हाल. किती वाक्य महत्वाचं आहे बघा. कपिल म्हणालतात, माते, जर विषयात आनंद असतो सर्वांना सर्वदा सारखाच आनंद मिळायला हवा, परंतु जेवून तृप्त झालेल्या व्यक्तीसमोर जर श्रीखंड ठेवले तर ते त्याला खाता येणार नाही. आजारी माणसासमोर कांदे पोहे ठेवले, तर तो ते खाणार नाही. यावरून लक्षात येईल की केवळ श्रीखंडात आनंद असता तर आजारी माणसाला ते खाऊन आनंद मिळाला असता, पण तसे दिसत नाही बरं का. म्हणून केवळ श्रीखंडात आनंद नाही, याप्रमाणे जड पदार्थात आनंद नाही. सर्व विषयांच्या बाबतीत याप्रमाणेच जाणले पाहिजे. संसारिक पदार्थात आनंद नाही, पण इंद्रियांना इच्छेप्रमाणे विषय मिळाले की ते त्यांच्याशी अंतर्मुख होऊन एकाग्र व स्थिर होतात. अशा अंतर्मुख झालेल्या एकाग्र मनात ईश्वराचे प्रतिबिंब पडते, तेव्हा आनंद मिळतो. विषय प्रवेश मनाच्या आत झाल्यावर सुख मिळते, मनाच्या बाहेर गेल्यानंतर तेच सुख नाहीसे होते. कल्पना करा की एक शेठ श्रीखंडपुरीचे भोजन करीत आहे. इतक्यात त्यांना तार आली की त्यांचे दिवाळे निघाले, तर तेच श्रीखंड त्यांना कसे लागेल? विषयासारखे, पण ते त्याला खावंसं वाटणार नाही. संसारातील जड पदार्थात आनंद नाही. जेव्हा जेव्हा आनंद मिळतो तेव्हा तेव्हा चेतन परमात्म्याच्या संसर्गानेच तो मिळतो. परमेश्वराशी मनाचा संबंध आल्यानंतरच आनंद मिळतो. जीव कपटी आहे, परमात्मा भोळा आहे. जीवाने देवाची उपेक्षा केली तरी परमात्मा जीवाला त्याच्या अपराधाबद्दल क्षमा करील. आनंद नारायणाचे स्वरूप आहे. आनंदाला विरोधी शब्द मिळणार नाही. आनंद हे ब्रह्मस्वरूप आहे, जीवात्माही आनंद स्वरूप आहे. अज्ञानामुळे जीव आनंदाचा शोध घेण्यास बाहेर जातो. बाह्य आनंद दीर्घकाळ टिकत नाही. आत्म्याला सुखदुःख मनात निर्माण होतात. सुखदुःख हे मनाचे धर्म, जन्म मरण शरीराचे धर्म, भूक तहान आत्म्याचे धर्म होत. मनात सुख दुःख झाले असता आत्मा उगाच रडतो की मला दुःख झाले. मनात उत्पन्न झालेल्या सुखदुःखाचे भाव अज्ञानामुळे आत्मा आपणावर आरोपित करून घेतो. आत्मस्वरूपात उपाधीच्या कारणाने सुखदुःख भासू लागते. आत्मा स्फटिक मण्याप्रमाणे स्वच्छ शुभ्र शुद्ध होय. त्यात विषयाचे प्रतिबिंब पडल्यामुळे मनात सुखदुःखे निर्माण होऊन आत्मा स्वतःलाच सुखदुःखी मानतो.
स्फटिक मण्याच्या मागे ज्या रंगाचे फुल ठेवाल त्याच रंगाचा तो मणी दिसेल. तो रंग त्या स्फटिकाचा नसून त्या फुलाचा असतो. स्फटिक तर शुद्ध, स्वच्छ, पांढरा असतो. त्याच्या मागे लाल गुलाबाचे फूल ठेवाल तर तो स्फटिक लाल दिसेल. गुलाबाच्या संसर्गाने तो स्फटिक लाल दिसतो. पाण्यात चंद्राचे प्रतिबिंब पडते. पाणी हलल्यामुळे ते प्रतिबिंबही हलल्यासारखे दिसते, कंपित होते, पण चंद्रावर मात्र त्या हलण्याचा काही प्रभाव पडत नाही. याचप्रमाणे देहादिकांचे धर्म स्वतःचे नसूनही आत्मा आपले स्वतःचे मानतो, अन्यथा जीवात्मा निर्लेप आहे. जीवात्म्यावर आरोपित देहादिकांचे धर्म अशा प्रकारच्या विचारसरणीने दूर होतात. भागवत धर्माच्या निष्काम अनुसरणाने, भगवंताच्या कृपेने, त्यानेच दिलेल्या भक्तियोगाने हळूहळू भ्रामक प्रतिमा दूर होते. जो भक्तिनिष्ठ आहे तोच संपूर्ण जगात व्यापलेल्या परमात्म्याला पाहू शकेल. जगातील सर्व विषयांना तर सर्व प्रकारे विटलेले मन ईश्वरात लीन होत असते. जेव्हा मन निर्विषय होते तेव्हाच आनंदरूप होते. जीवासारखा कपटी, ईश्वरासारखा भोळा कोणी नाही. दुसऱ्याकरता काही करण्याचा प्रसंग आला तर त्याचे कष्टच वाढतात, पण तेच स्वकीयासाठी करायचे असेल तर माणूस आनंदाने करतो. रात्री 11 वाजता एकदा साधू आला व त्याला विचारण्यात येईल की महाराज दूध आणू की चहा आणू? महाराज दूध आणू की चहा आणू? मन म्हणेल इतक्या रात्री ही बला कुठून आली? महाराज जर सरळ असतील तर म्हणतील मी सकाळपासून उपाशी आहे. महाराज कोणाचे पत्र घेऊन आले असतील तर मला स्वयंपाक करावाच लागेल, पण स्वयंपाक करताना भांड्यांची आदळआपट ऐकायला मिळेल. पण जर का भाऊ गावून आला असेल तर तो म्हणत असेल मी फराळ करून आलो, मला भूक नाही, तरी बहीण म्हणेल तू उपाशीच असशील, मी आता स्वयंपाक करते, काही वेळ लागत नाही. आपल्या भावाला स्वयंपाक करून घालेल, पण साधूला मात्र चहावर भागवेल. हा सर्व मनाचा कपटी खेळ. मन मोठे कपटी हो, माझा व त्याचा, हा सर्व खेळ मनानेच रचला. खरोखर मनच बंध मोक्षाला कारण. कपिल म्हणता माते या मनालाच या जीवाच्या बंध मोक्षाचे कारण मानले गेले आहे. मन जर विषयात मग्न होत असेल तर ते बंधाला कारण होते. तेच मन परमेश्वरावर आसक्त होत असेल तर मोक्षाला कारण होते. भागवतातला तिसऱ्या स्कंदातला 25 आणि 15 श्लोक बघूया. चेत खल्वस्य बंधाय मुक्तये चात्मनो मतम गुणेषु सप्तम बंधाय रतम वा पुंसी मुक्तये. भगवंत मनुष्याचे शरीर वा घर नाही तर हृदयात पाहतात. कशात पाहता? हृदयात. मन विशाल असेल तर भगवंत येतात. मनात लपलेली अहंता, ममता, परभावच मनाला दुःखी करतात. आप परभाव मनाला दुःखी करताय. मनाचे चित्र आत्मस्वरूपाप्रमाणे भासमान होत असल्यामुळे आत्मा स्वतःला सुखी दुःखी समजतो. वास्तविक तो निर्विकार असून आनंदरूप आहे. मन चांगले असेल तर सर्व चांगले वाटते, मन बिघडले सर्व बिघडले वाटते. अहंकार, ममता सुखदुःख देणारे, त्यांचा त्याग केल्यावरच आनंदाची प्राप्ती होते बरं का. पाप करायचे कुणाला शिकवावे लागत नाही, पण पुण्य करण्यासाठी मात्र प्रेरणा द्यावे लागते. मन अधोगामी आहे. पाण्यासारखे, पाण्याप्रमाणे मनाचा स्वभाव तर नाही तर खाली जाण्याचा आहे. या मनाला वर चढवायचे आहे, त्याला परमेश्वराच्या चरणापर्यंत न्यायचे. मंत्राच्या संगी पाणी वर चढते, मंत्राच्या संगी मने उन्नत होते. मनाला मंत्राचा संग द्या. मंत्राचा संग असेल अधोगामी मन ऊर्ध्वगामी बनेल, अधोगामी मन ऊर्ध्वगामी बनेल. ज्याने आपले मन सुधारले तो दुसऱ्यालाही सुधारू शकतो. मनाला सुधारायचे दुसरे कोणते साधन नाही. मन शब्दाच्या उलटे कराल तर शब्द बनतो नम. नम व नामच मनाला सुधारू शकतात. मनाला स्थिर करण्यास नामजपाची आवश्यकता नाही. जपाने मनाची मलिनता, चंचलता दूर होते. म्हणून कोणत्याही मंत्राचा जप करा. संसारिक विषयाच्या संगाने विकारी झालेले मन ईश्वराचे ध्यान केल्याने सुधारते. सर्वांच्याच अंतर्यामी परमात्मा आहे, तरी पण तो सर्वांचेच दुःख दूर करतो असे नाही. अंतरात विराजमान होणारा चैतन्यमन रूप परमात्मा मनबुद्धीला प्रकाश देतो. भगवंताचे स्वरूप असे तेजोमय आहे की आपल्यासारखे सामान्य जीव त्याला पाहू शकत नाही. भगवंताचे स्वरूप सूक्ष्म असल्याने डोळ्यांना दिसत नाही. भगवंताचे सगुण रूपही तेजोमय असल्याने तेही पाहणे शक्य नाही. म्हणून आमच्यासारख्यासाठी भगवंताने नामरूप मंत्रस्वरूप इष्ट होय. भगवंत आपल्या स्वतःला भलेही लपवत पण आपल्या नामाला मात्र लपवू शकत नाही.
नामस्वरूप प्रगट आहे, उघड आहे, म्हणून भगवंताच्या कोणत्याही नामाचा दृढ मनाने आश्रय घ्या. मंत्रा वाचून मनशुद्धी होत शकत नाही. बिघडलेले मन ध्यान जप करण्याने सुधारेल. लौकिक वासनाने मन बिघडते, अलौकिक वासनाने ते सुधारते. वासनाचा नाश वासनानेच करायचा असतो. असत वासनाचा नाश सद्भाव वासनाने होईल. जेव्हा मनुष्य ठरवेल की मला जन्म मरणाच्या फेऱ्यातून मुक्त व्हायचे आहे, मला कुणा मातेच्या गर्भात जायचे नाही, मला याच जन्मात परमात्म्याचे दर्शन घ्यायचे आहे, अशा भावनाने मन सुधारेल. काटा काट्याने <clears throat> काढ निघतो त्याप्रमाणे वासनाच वासनेला बाहेरून घालवून देईल. सिनेमा पाहायची वासना दूर करायची असेल, परीक्षेत पहिला नंबर येण्याची इच्छा ठेवा. अशा तऱ्हेने, अशा इच्छेने ईश्वरात गोडी उत्पन्न होऊन सिनेमा पाहायची वासना नष्ट होईल. कोणा एका राजाजवळ एक बकरा होता. ऐका कथा. कोणा एका राजाजवळ एक बकरा होता. राजाने एकदा जाहीर केले, जो कोणी ह्या बकऱ्याला रानात चारून तृप्त करेल त्याला अर्ध राज्य देईन, पण त्या बकऱ्याचे पोट भरले की नाही याची परीक्षा मी घेईन. हा जाहीरनामा ऐकून एक मनुष्य राजाजवळ आला व म्हणाला की बकरा चारणे काही फार कठीण गोष्ट नाही. असे म्हणून तो बकऱ्याला घेऊन जंगलात गेला. तेथे त्याने बकऱ्याला दिवसभर चांगले हिरवे कोवळे गवत खाऊ घातले. सायंकाळ झाली. त्याला वाटले की मी दिवसभर याला गवत खाऊ घातले तेव्हा त्याचे पोट भरले असेल. बकऱ्याबरोबर तो राजाजवळ आला. राजाने थोडेसे हिरवे गवत बकऱ्यासमोर टाकले. बकरा तो खाऊ लागला. तेव्हा राजा त्या माणसाला म्हणाला, तू त्याला पोटभर चारले नाही, नाही तर तो गवत कसा खाऊ शकतो? पुष्कळांनी बकऱ्याला पोटभर चारण्याचा प्रयत्न केला, पण दरबारात त्याचे समोर गवत टाकले की तो खात असेल. एका सत्संगी पुरुषाने विचार केला की, काय विचार केला सत्संगाने? राजाच्या या जाहीरनाम्यात काही रहस्यतत्व असले पाहिजे, मी युक्ती शोधून काढतो. त्याने काय युक्ती शोधून काढली? तो बकऱ्याला चारावयास घेऊन गेला. बकऱ्याने चाऱ्याला तोंड लावताच तो त्याला काठीने मारीत असे. सर्व दिवसभर कित्येक वेळा असेच घडले. शेवटी बकऱ्याला वाटले की मी जर चाऱ्याला तोंड लावीन तर मार खावा लागेल, म्हणून त्याने गवत खाल्ले नाही. सायंकाळी तो सत्संगी बकऱ्याला घेऊन दरबारात आला. बकऱ्याला गवत किंचितही घातले नव्हते. बकऱ्याने गवत किंचितही खाल्ले नव्हते, तरी पण तो राजाला म्हणाला, मी त्याला पोटभर गवत खाऊ घातले, आता तो गवत खाणार नाही, घ्या परीक्षा. राजाने त्याच्यासमोर गवत टाकले.
पण बकऱ्याने ते खाल्ले तर नाही, पण त्याकडे पाहिलं सुद्धा नाही हो, भोंगले नाही. बकऱ्याच्या मनात धास्ती होती की गवत खाईल की मला मार खावा लागेल काठीने, म्हणून त्याने गवत खाल्ले नाही. हा बकरा म्हणजे कोण माहिती आहे का? ओळखा पाहू. अहो, हा बकरा म्हणजे आपलं मन. बकऱ्या चारावयास नेणारा जीवात्मा होय. राजा म्हणजे परमात्मा होय. मनाला मारा, मनावर अंकुश ठेवा, मन चांगले होईल, जीवन चांगले होईल. मनाला विवेकरूपी छडीने रोज मारा. भोगाने जीव तृप्त होत नसतो, त्यागातच तृप्ती सामावली आहे. मन अहंकार ममतेने भरलेले आहे. मन जेव्हा काही मागे तेव्हा विवेकरूपी छडीने त्याला ठोका, म्हणजे टाळ्यावर येईल. रामदास स्वामींनी मनाला बोध केला की दृढ वैराग्य, तीव्र भक्ती, यम नियमादी अभ्यास याने मन अंश होते व स्थिर पण होते. शेवटी प्रकृती अदृश्य होते. संसारासंबंधी वैराग्य उत्पन्न होण्यास एकच उपाय आहे, जन्म मृत्यू जरा व्याधी दुःख दोषानुदर्शनम. जगात सुखी होण्याचे दोन मार्ग, एक ज्ञानमार्ग, दुसरा भक्तिमार्ग. कोणते मार्ग? ज्ञानमार्ग आणि भक्तिमार्ग. सर्व काही सोडून परमेश्वराच्या मागे लागा. वैराग्याशिवाय ज्ञान मिळत नाही. ज्ञानमार्गात वैराग्य मुख्य होय. यात सर्व काही सोडून द्यायचे असेल, ज्ञानी सर्व काही सोडून एका भगवंताला धरून असतो. या मार्गात त्याग मुख्य. या त्या ज्ञान मार्गाचे आचार्य शिवशंकर. सर्वस्वाचा त्याग करणे फार कठीण. भक्ती मार्ग म्हणतो सर्वस्वाचा त्याग करणे फार कठीण. सर्वांमध्ये ईश्वर मानून सर्वांवर विवेकपूर्ण प्रेम करा. या मार्गात भगवत भाव ठेवून समर्पण करायचे आहे. भक्ती मार्गात काही सोडण्याची आवश्यकता नाही. वैष्णव म्हणाले, केळाच्या सालपटातही भगवंत आहे, ही साल मी गाईला घालीन. <clears throat> भक्ती मार्गात समर्पण मुख्य आहे. या मार्गात आचार्य श्रीकृष्ण आहे. श्रीकृष्ण भगवान कुणावरही प्रेम करता. या मार्गात सर्वांवर प्रेम करायचे असते. भगवंतासारखा प्रेमी कोणी झाला नाही, पुढेही कोणी होणार नाही. या ठिकाणी हा भाग संपवूया. पुढील भागात पुढील भाग बघूया. ओम नमो भगवते वासुदेवाय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.